नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मंडळी, गौरी गणपतीची लगबग तर सुरू असेलच, तर तुमच्याकडे सुद्धा फराळाची तयारी सुरू झाली का? मी तर बाबा फराळाची तयारी सुरू केलेली आहे. आज आपण सर्वांना कठीण वाटणारा, किचकट वाटणारा एक पदार्थची रेसिपी पाहणार आहोत. तर ही नुसती फक्त त्याची प्रिपरेशन म्हणजे सुरुवातीची तयारी आपण आज करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर ते 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही इथे जुना तांदूळ वापरायचा, नवीन तांदूळ वापरू नका. तर इथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये भांडं पूर्ण भरून पाणी ठेवायचं. हे आपल्याला पूर्ण 12 तास ठेवायचे. असं आपल्याला प्रत्येकी 3 दिवस हे काम करायचं आहे की पाणी बदलायचं, परत पुन्हा नवीन पाणी टाकायचं, झाकण ठेवून एका जागी ठेवायचं. असं सतत 3 दिवस ठेवायचं. तुमच्याकडे जास्त थंडी असेल तर तुम्ही एखाद दिवस अधिक वाढवू शकतात. असं करता करता आपण 3 दिवस कंप्लीट केलेत आणि एक वेळ ठराविक ठरवून घ्यायची की त्याच वेळेला ते पाणी चेंज करायचं. अशा पद्धतीने आपण 3 दिवस हे काम करायचं आहे. म्हणजे छान हे तांदूळ आंबतात आणि छान मुरतात आणि अनारसेसुद्धा तितके जाळीदार बनतात. म्हणजे 3 दिवस व्यवस्थित आपण पाणी चेंज केलेलं आहे. आता हा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी आपण हे तांदूळ बघू शकतात, छान असं त्याला फेस आलेला आहे, आंबूसपणा बऱ्यापैकी आलेला आहे. तर आपण आता तो एकदा तांदूळ धुवून घ्यायचा, पाणी निथळून घ्यायचं आणि 1 ते 2 तास असं चाळणीवरती ठेवायचं. पूर्ण त्याचं पाणी निथळलं की एका कॉटनच्या कपड्यावरती, सुती कपड्यावरती असे पातळ थर असा या तांदळाचा पसरवून ठेवायचा. एक तर पंख्याखाली किंवा पंख्याशिवाय तुम्ही हे तांदूळ असे अर्धवट वाळवू शकतात. इथे उन्हात वाळवायचे नाही आहेत. मुख्य टीप अशी आहे की उन्हात वाळवायचे नाही, पंख्याखाली आपण हे पसरवून ठेवायचे आहेत आणि त्याच्या त्याच्या मनाने ते वाळू द्यायचे आहेत. आणि आपल्याला एकदम पूर्ण कोरडे खणखणीत हे वाळवायचे नाही आहेत. असे बाहेरून थोडेसे कोरडे आणि आतून थोडेसे ओलसर अशा पद्धतीने ते तांदूळ आपल्याला पाहिजे आहेत. म्हणजे तांदूळ हे मुठीमध्ये धरले तर खाली तांदूळ आपण सोडल्यानंतर हाताला थोडेफार चिकटले पाहिजेत. आता अशा पद्धतीने आपण ना तांदूळ तयार केलेले आहेत, वाळून झालेले आहेत. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडे थोडे घेऊन त्याची पिठी तयार करून घ्यायची आणि ती गाळून पण घ्यायची. आणि परत उरलेला जो रवा आहे ना, म्हणजे या तांदळाची पिठीतला जो रवा आहे ना, तो सुद्धा पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. शक्य तितकं बारीक करून घ्यायचं, छान पिठी करून घ्यायची, गाळून घ्यायची आपल्यालाही. आणि मग आपण एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीने हे पीठ किती आहे ते मोजून घ्यायचं. तर तुम्ही कोणते एक भांडं किंवा एक वाटी अशी सेट करून ठेवा की त्या वाटीने ते आपल्याला किती वाट्या भरल्या ते बघायचं आहे पिठी.
तर आता सर्व छान पिठी दळून झालेली आहे आणि ती मी मोजून घेणार आहे एका भांड्याने आणि त्याच भांड्याने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर जेवढं हे पीठ आहे ना तर त्याच्या निम्मे किंवा थोडंसं एक 2 ते 3 चमचे वरती गूळ लागेल. तर गूळ जास्त पातळ असेल तर फक्त निम्म प्रमाणात घ्या, म्हणजे 2 वाट्या जर ही पिठी असेल तर 1 वाटी गूळ घ्या आणि गूळ थोडासा हार्ड असेल, कडक असेल तर थोडासा 1-2 चमचेभर जास्त टाकायचा गूळ. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे मोजून घेते आणि त्याच वाटीने एक म्हणजे ते पूर्ण एक भांडं भरून मी गूळ घेणार आहे आणि गूळ चिरून घेतलेला आहे. पीठ हे वजनाला हलकं असतं म्हणून ते जास्त आपल्याला वाटतं खूप 2 वाट्या भरलेले आणि आपण गूळ का कमी घेतला आहे, तर गूळ हा जड असतो आणि तो तांदळामध्ये मिक्स झाल्यानंतर पीठ जास्त पातळ होऊ शकतं, म्हणून आपण एवढ्या लिमिटमध्ये म्हणजे निम्म्या प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. तर आता काय करायचं, तर गूळ आपल्याला मिक्स करायचं आहे. तर थोडंसं आपण पिठी घ्यायची मिक्सरच्या भांड्यात आणि तो थोडा गूळ टाकायचा, असं थोडं थोडं मिश्रण ॲड करून आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आहे ना पिठामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स होईल. अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण तयार करून घ्यायचं. मिक्सरच्या कसं गरमीमुळे त्याच्या हीटमुळे ना गूळ वितळतो आणि त्या पिठामध्ये छान मिक्स होतो. रेसिपी पाहताना ना कुठेही व्हिडिओ स्किप करू नका मैत्रिणींनो. कसं आहे, प्रत्येक स्टेप आहे ना महत्त्वाची आहे. तुम्हाला असं वाटत असेल खूपच लेंदी प्रोसेस आहे, पण जेव्हा ते प्रोडक्ट तयार होतं म्हणजे जो अनारसा तयार होतो आणि तो खाताना जी मजा येते ती औरच असते. ते म्हणतात ना, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, तसंच हे अनारशाची गोष्ट आहे. आता हे पीठ आहे ना मी व्यवस्थित मिक्सरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे गुळासोबत. आता आपण थोडं हाताने सुद्धा असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताच्या गरमीने सुद्धा पीठ व्यवस्थित छान एकजीव होतं. काही काही मैत्रिणी ना यामध्ये तूपही टाकतात, पण तूप टाकल्याने नंतर कारण की आपल्याला हे जास्त दिवस मुरवायचं असतं किंवा जास्त दिवस ठेवायचं असतं, हे आपण म्हणजे साठवून ठेवू शकतो, तर तुपाने थोडा खवट वास येतो, म्हणून इथे तूप वापरू नका. फक्त गूळ आणि हे पीठ बस एवढंच महत्त्वाचं आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण एकजीव केल्यानंतर ना त्याचे असे लाडू बनवून घ्यायचे. लाडू तुम्ही कोणत्याही साईजमध्ये बनवा, लहान मोठे आकारात, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने ते लाडू करून घ्यायचे. आणि एक स्टीलचा डब्बा घ्यायचा मैत्रिणींनो, प्लास्टिकचा वगैरे तुम्ही वापरू नका डबे. स्टीलच्या डब्यामध्ये ना हे लाडू आहेत ना आपल्याला भरून ठेवायचे आहेत.
तर 4 ते 5 दिवसातच तयार होतं, पण तुम्ही जास्तीत जास्त 8 ते 10 दिवस जरी हे पीठ मुरवलं ना तर त्याचे अनारशांना जास्त जाळी तयार होते. तर आपण हे आता छान स्टीलच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे. आणि हे डब्बा आहे ना सारखा सारखा उघडायचा नाही. एकदा तुम्ही पॅक केला ना की तो 4 ते 5 दिवस पूर्ण झाकण पॅकच ठेवायचं, अजिबात उघडायचं नाही. म्हणजे ते छान आंबण्याची त्याची जी प्रक्रिया आहे ना ती व्यवस्थित होते. आणि असं गरमीच्या ठिकाणी ठेवायचं, जसं तुमच्याकडे ओव्हन असेल तर बंद ओव्हनमध्ये ठेवा किंवा ओट्याखाली ठेवा, म्हणजे जेणेकरून त्याला हीट गरमी मिळेल आणि हे लवकर छान आंबतील. तर मंडळी इथे आपण बेसिक तयारी केलेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओसाठी नंतर भेटणार आहोत, कारण की हे पीठ आता मी मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी किंवा ही माहिती कशी वाटली याबद्दल नक्की तुम्ही कमेंट करा. तुमच्याकडे काही वेगळ्या प्रकारे बनवतात अनारसेचं पीठ तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.